नमस्कार, आपण लोकोएसमध्ये लखपती दिदीची एंट्री कशी करणार आहेत ते बघत आहोत. सर्वप्रथम आपल्याला लोकोएस ओपन करायचं आहे. आपलं लोकोएस अपडेट नसेल तर कृपया अपडेट करून घ्यायचं आहे. आपल्या मोबाईलमधलं लोकोएस कृपया डिलीट करू नका किंवा अनइन्स्टॉल करू नका. आपलं लोकोएस नेहमी अपडेट करत राहायचं आहे, कारण आपण भरलेला डेटा आहे. आपण यापूर्वी गटांचा एस एच जीचा डेटा भरलेला आहे, व्ही ओ ग्रामसंघाचा डेटा भरलेला आहे, परंतु आता आपण लोकोएसमध्ये लखपती दिदीचा डेटा कसा भरायचा हे या ठिकाणी आपण शिकत आहोत. लखपती दिदीचा डेटा कसा भरायचा हे आपल्याला या ठिकाणी शिकवण्यात येत आहे. तर आपण ई एन या ठिकाणी जर दिसत आहे तर आपण आपली भाषा या ठिकाणी बदलू शकतो. त्यानंतर आपल्याला वाटत असेल आपण कुठून गेलेले आहेत तर भूमिका बदलायची असेल तर आपण या ठिकाणाहून भूमिका बदलू शकतो. सी आर पी आजीविकेवर गेल्यानंतर आपल्याला लखपती दिदीचा डेटा भरता येतो. आपल्याला लखपती दिदीचा डेटा कसा भरायचा तर सी आर पी आजीविका या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं असतं आणि या ठिकाणून आपण लखपती दिदी यांचा डेटा सर्वे पूर्ण करत असतो. तर कृपया आपण बघत आहोत लखपती दिदीचा डेटा कसा पूर्ण करायचा भरायचा. भाषा आपण चेंज करू शकतो, आपली भाषा जी आहे ती भाषा आपण चेंज करू शकतो. त्यानंतर इथे सर्व माहिती मराठीतून आलेली आहे. आपण सदस्य या ठिकाणी जातोय. त्यानंतर नवीन लखपती निवडायची असेल तर या ठिकाणी आपण प्लसवरती क्लिक करायचं आहे. प्लसवर क्लिक केल्यावर या ठिकाणी आपल्याला एस एच जीचे नाव म्हणजे गटाचे नाव आपल्याला गा गटातील गटातील नावं सर्व कळत आहे. गटातील नाव आपल्याला या ठिकाणी सर्व दिसत आहेत. आपण बघतोय या गावचे किती गट आहेत काय.
बघा, आपण या ठिकाणी अनुपमाताई आहेत, यांच्याकडे किराणा दुकान आहे, त्यांची माहिती पण आपण या ठिकाणी भरत आहोत. आता फंड आणि लोन यामधला फरकही आपण जाणून घेणार आहोत. फंडमध्ये काय, एस एच जी फंड, वेगवेगळे फंड आहे, ग्रँट्स वगैरे आहेत. त्यानंतर लोनमध्ये बँक लोन आहे. आता यांच्या गटाला सर्वप्रथम बँक लोन मिळालेलं होतं दीड लाख रुपये, त्यातून त्यांना मिळालेलं होतं पंधरा हजार रुपये. आपण वैयक्तिक माहिती भरतो आहे, तर आपण हे पूर्ण गटाची माहिती नाही तर या एकट्या ताईची माहिती भरत आहे. तर त्यांना बँक लोनमधून किती कर्ज मिळालेलं होतं तर ते आपण या ठिकाणी सादर करतो आहे. दीड लाखातून त्यांच्या वाट्याला पंधरा हजार आलेले होते आणि त्यांनी पहिल्या वेळेस पंधरा हजार घेतले. त्यानंतर दुसऱ्या वेळेस त्यांनी तीस हजार घेतले. बँक लोनमधून त्यांनी तीस हजार घेतले. स्वतःचा कापड दुकान प्लस ब्युटी पार्लर हे या ठिकाणी त्यांनी सुरू केलं. त्यांना विक्रीतून फायदा होत गेला. तसेच पुढेही त्यांनी एस एच जीच्या माध्यमातून सी आय एफ घेतलेला आहे. सी आय एफचे साठ हजार रुपये त्यांना मिळालेले होते त्यांच्या गटाला. त्या गटातून त्यांनी दहा हजार रुपये घेतलेले आहेत आणि स्वतःचा आणखी उद्योग सुरू करण्यासाठी त्यांना मदत झालेली आहे. यानंतर एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर या ठिकाणी आर एफही त्यांनी आर एफमधून पहिले पंधरा हजार रुपये आणि नंतर पंधरा हजार रुपये असे तीस हजार रुपये मिळाले. या तीस हजारामध्ये यांनी सर्वांना आर एफची रक्कम समान वाटून घेतली नाहीत, तर पहिले यांनी पाच हजार आणि दुसऱ्यांदा पाच हजार असे दहा हजार रुपये त्यांनी आर एफचे या ठिकाणी घेतलेले होते. तर त्यांचीही रक्कम या ठिकाणी झालेली आहे. अशी आपण वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना काय काय मिळालेलं आहे तर त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी रक्कम टाकत असतो. तर पुढे या पद्धतीने त्यांना शासनाच्या पद माध्यमातून विविध लोनच्या माध्यमातून, बँक लोनच्या माध्यमातून, एस एच जी लोनच्या माध्यमातून, रिव्हॉल्विंग फंडच्या माध्यमातून त्यांनी निधी घेतलेला आहे. त्यांचं काम बिगर शेतीमध्ये आहे, तो व्यापार.
आहे, तर त्यांनी त्या त्यावरती उद्योग सुरू केलेला आहे आणि उद्योगाच्या माध्यमातून त्यांना येणारं इन्कम आपल्याला या ठिकाणी उपजीविकेचे उपक्रम या ठिकाणी आपल्याला दिसणार आहेत. आता त्यांचं क्षेत्र आहे ते आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. त्यांचं या ठिकाणी मंथली इन्कम येत असतं आणि त्यांचे जमा झालेले रुपये महिन्याला जवळपास त्यांचं पंचवीस हजारापर्यंत आहे. त्यांचा खर्च जर बघितला तर तोही या ठिकाणी आपल्याला दाखवता येणार आहेत. तर जवळपास त्यांचा साडेबारा हजार रुपयापर्यंत खर्च या ठिकाणी खरेदी खर्च होत असतो. त्यानंतर वाहतुकीचा खर्च बाराशे, साठवण खर्च त्यांचं स्वतःचंच घरी त्यांचं दुकान असल्यामुळे साठवण खर्च आपण त्यांचा नसेल. त्यानंतर वेतन, आलेलं जे इन्कम आहे ते त्यांचंच आहे किंवा बाहेर वीज खर्च असेल, भाडे खर्च असेल, त्यांचा स्वतःचा उद्योग आहे, त्यांच्या स्वतःच्या घरात आहे. आपण सर्व खर्च या ठिकाणी टाकलेला आहे. हे बघा, आपण एकूण उत्पन्न आणि निव्वळ नफा या ठिकाणी त्यांचं दिसत आहे. संपादन करा.
एकूण उत्पन्न यांचं पंच्याहत्तर हजार रुपये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणखी त्यांचं फूड प्रोसेसिंग हे सुद्धा आहेत. त्यांचा जो खर्च आहे तो विचारून घ्यायचा, त्यांच्या जवळ जाऊन आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. आपण मागेच वीज खर्च टाकलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी तो आपण घेतलेला नाही. अशा प्र प्रकारे त्यांचे उद्योग आपण या ठिकाणी एंट्री केलेली आहे आणि आपण या ठिकाणी आता मंजुरीसाठी पाठवत आहोत. मंजुरीसाठी पाठवलं, हे बघा त्यांना लॉक पडलेला आहे आणि हा जो लॉक पडलेला आहे, जर आपण लॉक पडलेला आहे त्यांचं इन्कम आपण चेक केला की यांचं इन्कम आपल्याला एक लाखापर्यंत गेलेलं दिसतं आहे, तर त्या लखपती दिदी झालेल्या आहेत. ज्यांचं इन्कम एक लाखापर्यंत नाहीत त्यांचं इन्कम त्या लखपती दिदी होणार नाहीत. कृपया इन्कम आणि त्यांचं खर्च हे पण आपल्याला बघायचं आहे आणि जवळपास तीन महिन्याचं इन्कम आपल्याला एंट्री करायची आहे. ॲटोमॅटिकली वर्षभराचं इन्कम त्यांचं त्या ठिकाणी काउंट होतं, तर आपल्याला फक्त भरताना तीन महिन्याचं इन्कम भरायचं आहे. त्या लखपती दिदी असतील तर त्यांचं इन्कम एक लाखाच्या वरती आहे, ज्या लखपती दिदी नसतील त्यांचं इन्कम एक लाखाच्या वरती नसतील. आपण लखपती दिदी यांना आयडेंटिफाय केलेलं आहे, त्यामुळे शक्यतो सर्वच दिदी आपण आयडेंटिफाय केलेल्या या या ठिकाणी आलेल्या आहेत. ज्यांना आयडेंटिफाय केलेले नाहीत ते या ठिकाणी आलेले नाहीत.
तर कृपया आपण या ठिकाणून मंजुरीसाठी गेलेले आहेत आणि मंजुरी ही तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष देत असते. तर त्यामुळे आपलं काम एवढंच आहे की या ठिकाणी आपण लॉक टाकले का नाही तर ते चेक करावे. बघा, आपल्याला या ठिकाणी बरेच लॉक दिसत आहेत, बरोबर आहेत. काही मंजुरी प्रलंबित आहेत, तर हे मंजूर झाले का नाही झाले, एकतर मंजूर होतील किंवा रिजेक्ट होतील. ज्यांचं इन्कम एक लाखापेक्षा कमी असेल ते रिजेक्ट होतील, ज्यांचं इन्कम एक लाखापेक्षा जास्ती असेल तर ते मंजूर होतील. तर आपल्याला त्वरित कळतील मंजूर झाले का रिजेक्ट झाले. तर आपलं काम एवढंच आहे की लॉक टाकणे आणि त्यांचं इन्कम सत्य त्यांच्या सोबत बसून त्यांच्या सोबत त्यांचा उद्योग बघून त्यांना विचारून आपल्याला ही माहिती भरायची आहे. तर कृपया हा डेमो होता, तर सर्वांना कळण्यासाठी आपण या ठिकाणी माहिती भरलेली आहे. तर सर्वांचे धन्यवाद. या पद्धतीने आपण माहिती भरणार आहोत.